नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले शेळी मेंढी संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी आपल्या शेळ्यांमध्ये मेंढ्यांमध्ये त्यांच्या वजनाची वाढ आपण कशा प्रकारे करायला पाहिजे किंवा आपण जर शेळ्या मेंढ्यांमध्ये खरेदी विक्री करत असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना बाजारात नेल्यानंतर आपल्याला उच्च दाम कशा प्रकारे मिळेल तर या विषयाची आपल्याला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या लिक्विड Vetrimix -L या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला विटॅमिन्स दिलेले आहेत, minerals दिलेले आहेत, growth promoters दिलेले आहेत, rumen modulators दिलेले आहेत, त्यासोबतच यामध्ये आपल्याला liver fraction हे सुद्धा दिलेले आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Vetrimix -L औषधाचा वापर ज्यावेळेस आपल्या शेळ्यांमध्ये मेंढ्यांमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर शेळी मेंढी संगोपन हे यशस्वी करायचे असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपले हे जे शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा त्यांचे जे पिल्ले असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झाली तर त्या ठिकाणी आपल्याला जास्त नफा हा त्या ठिकाणी मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण या व्यवसायामध्ये आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे ती आपण चांगल्या प्रकारे करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. त्यामुळे आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्यवसायामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड Vetrimix -Lचा आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्ल्यांमध्ये जर आपण वापर करणार असाल तर मित्रांनो, हा वापर करण्याआधी आपण आपल्या या पशूंचे जंत निर्मूलन जर केले तर मित्रांनो आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या लिक्विड Vetrimix -Lचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, या Vetrimix -L या औषधाचा जो पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये त्यांच्या वजनाची वाढ ही चांगल्या प्रकारे करण्यासाठी अतिशय चांगला फायदा या लिक्विड Vetrimix -Lचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. यामध्येही मित्रांनो, आपण जर आपल्या शेळ्यांची किंवा मेंढ्यांची खरेदी विक्रीचा त्या ठिकाणी व्यवसाय करत असाल तर मित्रांनो आपण या शेळ्यांमध्ये तर अवश्य या Vetrimix लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांच्या वजनाची वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली ही नक्कीच पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण या Vetrimix -L औषधाचा वापर आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांच्या मांसपेशींची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला फायदा होतो आणि त्यांच्या संपूर्ण शरीराचा जो काही विकास आहे तर तो देखील परिपूर्ण करण्यासाठी या लिक्विड Vetrimix -Lचा त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विड Vetrimix -L या औषधामध्ये जे काही घटक दिलेले आहेत तर त्यांच्यामुळे आपल्या या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिक्विड Vetrimix -Lचा अतिशय चांगला फायदा आपल्याला या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Vetrimix -Lचा वापर आपल्या या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये केल्यानंतर या औषधाच्या वापरामुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते चांगले ठेवण्यासाठी किंवा जर त्यांना पचनासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या Vetrimix -Lमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ तर होतेच, सोबतच त्यांची जी काही भूक आहे तर ती भूक वाढवण्यासाठी या लिक्विड Vetrimix -Lचा अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले जे लहान करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये जर या लिक्विड Vetrimix -Lचा त्या ठिकाणी वापर केला तर त्यांची वाढ ही लवकरात लवकर करण्यासाठी या Vetrimix -Lचा अतिशय चांगला फायदा हा आपल्या शेळींमध्ये, मेंढींमध्ये आणि त्यांच्या पिल्लांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच आपण या लिक्विड Vetrimix -Lचा वापर आपले ज्या गाभण शेळ्या असतील, मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये जर त्या ठिकाणी केला तर व्यायल्यानंतर त्यांची होणारी जी काही पिल्ले आहेत तर त्यांना निरोगी आणि सशक्त बनवण्यासाठी देखील या लिक्विड Vetrimix -Lमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या शेळ्या जर गाभण असतील किंवा मेंढ्या जर त्या ठिकाणी गाभण असतील तर त्यांच्यामध्ये या Vetrimix -L औषधाचा अवश्य वापर करा. आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विडचा वापर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारची विटॅमिन्सची, मिनरलची डिफिशियन्सी झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये करू शकतो. तसेच आपण या लिक्विड Vetrimix -Lचा वापर ज्यावेळेस आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करतो तर त्या जर दूध देणाऱ्या असतील तर त्यांच्या दुधाची वाढ त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांना होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर ते टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. सोबतच त्यांच्यामध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या इनफर्टिलिटीविषयी समस्या दिसत असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील या Vetrimix -L औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण या Vetrimix -L औषधाचा वापर आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांच्यामध्ये नक्की करा, कारण मित्रांनो या औषधाचे रिझल्टही अतिशय सुंदर आहेत आणि या औषधाच्या वापरामुळे आपल्याला खूपच सारे फायदे आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, या औषधाचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये त्यांचे जंत निर्मूलन जे आहे ते वेळच्या वेळी हे नक्की करत जा. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या औषधाचा जो काही रिझल्ट आहे तो देखील अतिशय सुंदर हा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, लिक्विड Vetrimix -L या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या लिक्विड Vetrimix -Lचा वापर आपल्या शेळींमध्ये, मेंढींमध्ये त्यांना 10 मिली याप्रमाणे या औषधाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये या औषधाचा त्या ठिकाणी रेग्युलर वापर करणार असाल तर यामध्ये आपण महिन्यातून 15 दिवस 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपल्या शेळ्यांमध्ये किंवा मेंढ्यांमध्ये देऊ शकतो. किंवा मित्रांनो, आपल्याला जर आपली शेळी असेल, मेंढी असेल, तिची जर त्या ठिकाणी विक्री करायची असेल तर त्यामध्ये मित्रांनो आपले या शेळी मेंढींना बाजारात न्यायच्या आधी 15 दिवस आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या शेळ्यांना, मेंढ्यांना त्यांना त्यांची वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांच्या शरीराचा विकास करण्यासाठी, त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी खूपच सुंदर फायदा या Vetrimix -L औषधाचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करणारे जे काही पशुपालक असतात तर त्यांना जास्तीत जास्त फायदा कशा प्रकारे होईल तर याविषयी आपण आज माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Vetrimix -Lचा अवश्य वापर करून पहा, कारण मित्रांनो आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.